सोलापूर शहरातील मानाचा असलेला थोरला मंगळवेढा तालीम येथील श्री गणेशाची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष दिनेश उर्फ पमू चव्हाण यांच्या हस्ते विधिवत अशी पूजा करून करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ अमोल बापू शिंदे, मंडळाचे कुशल संघटक संकेत भाऊ पिसे, मंडळाचे इतर पदाधिकारी यांच्यासह मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रताप चव्हाण, सदानंद येलुरे, सुनील शेळके, प्रकाश अवस्थी, प्रकाश कदम यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाय ज्योति त्वं प्रत्यक्षं ब्रह्माति त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोति सर्वं जगतं तत्त्वो जायते सर्वं जगतं तिष्ठति सर्वं जगतं सर्वं जगतं ते प्रत्येषि त्वं भूमिनाको नरो निरोमः त्वं चत्वारि वाक्कलानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारो तिरोति नित्यं त्वं शक्तिरात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं इन्द्रत्वम् अग्नित्वं वायुत्वं सूर्यत्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवः गणादिं बहुशानन्दाय ज्योति त्वं प्रत्यक्षं ब्रह्माति त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोति सर्वं जगतं तत्त्वो जायते सर्वं जगतं तिष्ठति सर्वं जगतं सर्वं जगतं ते प्रत्येषि त्वं भूमिनाको नरो निरोमः त्वं चत्वारि वाक्कलानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारो तिरोति नित्यं त्वं शक्तिरात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं इन्द्रत्वम् अग्नित्वं वायुत्वं सूर्यत्वं चन्द्रमा त्वं मुरवी पुरवी ते दुर्गादयाची सर्वांगे सुंदर उडी शेंदुराची कंठे ते माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकरिता पाळा तुला गौरी कुमारा कुंभवनाची ओटी कुंकुम हिरे सरिता मुकुट शोभा शोभा रुंधते पुरे धरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंडा वक्र तुंड त्रिवेणा दाता माता वक्ताये सदना संकटी पावावे रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.